तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने, समरजित राजे, आम्ही जवळजवळ एक तास दीड तास भेटलो. त्यांनी या दोन्ही मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला. म्हणजे आतापर्यंत काय काय पक्षाच्या वतीनं कार्यक्रम राबवण्यात आले, कोणाकोणाच्या प्रचार सभा झाल्या, काय स्थिती आहे, पूर्वीची काय स्थिती होती 1900, अशी सविस्तर माहिती त्यांनी या विभागातली घेतली. काही वेगवेगळ्या घटकांच्या पक्षांची माहिती घेतली. जे तीन घटक पक्ष आपल्यासोबत आहेत, कोल्हापूरमध्ये आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे. हातकणंगलेमध्ये जनस्वराज्य पक्ष आहे, ताराराणी पक्ष आहे, अपक्ष उमेदवार आहे, अपक्ष आमदार आहे. हे सगळे कशा पद्धतीने काम करतात आणि अतिशय सविस्तर चर्चा करत असताना सहकाराबद्दल, या विभागातल्या कृषी क्षेत्राबद्दल, या भागातल्या राजकारणाबद्दल आणि देशाच्या एकंदरीत परिस्थितीबद्दल किंवा राज्याच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगली सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि दोन्ही जागा आपल्या चांगल्या मताधिक्यानं आता आघाडीवर आहेत, अशा पद्धतीने एक सकारात्मक संदेश त्यांनी दिलेला आहे. परंतु प्रचार जो आहे तो 5 तारखेला 5 वाजता जरी थांबत असला तरी आपला प्रचार जो आहे तो 7 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, जोपर्यंत वोटिंग मशीन सील होत नाही तोपर्यंत आपला प्रचार, आपले सगळे कार्यकर्ते हे त्या प्रक्रियेत असले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर उन्हामुळं गेल्या 3 फेजमध्ये वोटिंगचं प्रमाण कमी झालं आहे, तर सकाळी 10च्या आत जास्तीत जास्त मतदान वोटिंगसाठी नेण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना कराव्यात, ही एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे.